स्वगत. कुणीतरी नक्की असणार ओळीने माझ्या भावंडांची हत्या होताना पाहणार. कुणीतरी नक्की असणार ओळीने माझ्या भावंडाची हत्या होताना पाहणार. आम्ही तर माणसांनाही भावंडच मानतो. झाडाचं स्वगत असं शीर्षक आहे. कुणीतरी नक्की असणार ओळीने माझ्या भावंडांची हत्या होताना पाहणार. आम्ही तर माणसांनाही भावंडच मानतो. त्यातल्या कुणाचे तरी डोळे भरून आले असतील. त्यातल्या कुणाचे तरी डोळे भरून आले असतील.
कोणाचे तरी डोळे.
हजार हिरव्यागार फांद्यांखाली चिरडलेले शुभ्र पक्षी पाहून कुणाला तरी गलबलून आला असेल. हजार हिरव्यागार फांद्यांखाली चिरडलेले शुभ्र पक्षी पाहून कुणाला तरी गलबलून आला असेल. वाणी असती तरी आम्ही कुणाला शिव्याशाप दिले नसते. वाणी असती तरी आम्ही कुणाला शिव्याशाप दिले नसते. आजन्म निमूट राहणं, गर्द सळसळीत घरटी सांभाळणं, सावली देत राहणं, तुमच्या घरातल्या अखंड उजेडासाठी दर पावसाळ्यात स्वतःच्या देहावर कुऱ्हाडीचे घाव सोसणं, तुमच्या समृद्धी मार्गांसाठी लाख भावंडांच्या हत्या सोसत राहणं हेच आमचं भाग्यध्येय आहे. पण अजूनही तुमच्यात कुणीतरी एखादा मोहनदास गांधी नक्की असणार.
वा वा.
झाडं आपली भावंड आहेत असं मुलांना तो नक्की शिकवेल. पण अजूनही तुमच्यात कुणीतरी एखादा मोहनदास गांधी नक्की असणार. झाडं आपली भावंड आहेत असं तो मुलांना नक्की शिकवेल. इतकी हिंसा करून, इतके रस्ते तयार करून भावांनो कुठे जायचे तुम्हाला? इतकी हिंसा करून, इतके रस्ते तयार करून भावांनो कुठे जायचंय तुम्हाला? एक सांगू, मुळांकडे परतायला फार छोटी पाऊलवाट देखील पुरते. मुळांकडे परतायला फार छोटी पाऊलवाट देखील पुरते.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. मुळां.